TET परीक्षा update 2025. शिक्षक अभियोग्यता परीक्षा उद्यापासून सुरू. सत्यता काय? हॉल तिकीट कधी येणार? IBPSचं नेमकं काय चाललंय? परीक्षा परिषदेचं काय करते? with interview यादी केव्हा लागणार? इन डिटेल माहिती चला पाहूया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळते. नमस्कार. टेट नियोजनानुसारच होणार या बातमीनं सर्व अभियोग्यताधारकांची झोप उडवलेली आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र टाइम्ससुद्धा पाठीमागं नाही आहे. टेट नियोजनानुसारच होणार म्हणून सांगितलेलं आहे की तयारीसाठी 3 महिना वेळ दिलेला आहे. याबाबत जाहीर करण्यात आलेल्या परिपत्रकात परिषदेने नमूद केलेलं आहे की परिषदेने 21 मार्च 2025ला जाहीर केलेलं होतं की टेट ही मे जूनमध्येच होणार आहे. आता कितपत जाहीर करतात आणि कशी होते, 2-2 3-3 वर्ष लागतात एका एका परीक्षेला, हे आपल्यालाही माहिती आहे. परिपत्रक काढून लगेच सांगण्यात येतं, मात्र त्या पद्धतीनं परीक्षा घेतानाही कधी दिसत नाहीत. आणि आता या बातमीसाठी त्यांनी मात्र चांगलाच चंग बांधलेला आहे. अजून एक बातमी तुम्हाला दाखवायची आहे, ही महाराष्ट्र टाइम्सची आहे आणि ही लोकमतची आहे. बघा, शिक्षक भरतीसाठी उद्यापासून चाचणी. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी व्यवस्थापनाची जी टेट आहे ही 24 मे ते 5 जून दरम्यानच होणार आहे. ह्यांची एक बातमी. अजून एक बातमी आहे बघा, शिक्षक भरतीसाठी उद्यापासून चाचणी. म्हणजे हे जे पेपरवाले आहेत त्यांचा जो प्रोपोगंडा आहे की या गोष्टी म्हणजे तुम्ही अगोदर प्रॉपर माहिती घेत चला. तुम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जसं मीडिया आहे त्याच पद्धतीनं पत्रकारितासुद्धा किंवा हे जे तुम्ही पेपरवाले आहेत तुम्ही सगळेच सगळ्यांसाठी फार महत्त्वाची भूमिका बजावत असता. तुम्ही आधी त्या माहितीची शहानिशा करा. अजून हॉल तिकीट आलेले नाही आणि तुम्ही परीक्षा उद्या आहे म्हणून सांगता आहात. सेंटरवर पोहोचायला 2 दिवस लागतात, परीक्षेच्या आधी 7 दिवस. त्यांच्याच परीक्षा परिषदेच्या परिपत्रकामध्ये, जाहिरातीमध्ये ही बातमी नमूद असते की किमान 7 दिवस अगोदर हे तुम्हाला हॉल तिकीट येत असतात. मग अजून हॉल तिकीटचा पत्ता नाही तोपर्यंत परीक्षा उद्या आहे म्हणून तुम्ही सांगत आहात. जरा थोडंसं तुम्ही तुमच्या गोष्टी तपासून पाहणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे म्हणजे टेटसाठी, टेट संदर्भात मला जो सांगायचा आहे की आता टेट संदर्भात टेट 3 चे हॉल तिकीट जे आहेत ते लवकरच आपल्याला 1-2 दिवसामध्ये उपलब्ध होतील. त्याच्यामध्ये आज संध्याकाळी म्हणजे 11 वाजेपर्यंत संध्याकाळी किंवा एक दुपारच्या आसपास ही उपलब्ध होतील. त्यानंतर आपल्याला कळेल की आपली सेंटर सिटी इंटिमेशन कुठे आहे, काय आहे. आणि किमान एक 4 ते 5 दिवस ही परीक्षा पुढे निश्चित जाणार आहे. 27-28 मेच्या नंतरच या परीक्षेला सुरुवात होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे घाबरून जाऊ नका, लगेच 2 दिवसात एक्झाम होणार नाही आहे. त्या पद्धतीचं परीक्षा परिषदेनं परिपत्रक काढणं आवश्यक आहे आणि ते लवकरच निघेल. IBPSचं सुद्धा त्याच संदर्भात काम चालू आहे. IBPS सुद्धा त्यांना वेळोवेळी व्यवस्थित माहिती देईल. IBPSचं परिपत्रक व्यवस्थित नसल्यामुळं त्या ह्याला वेळ होत आहे. दुसरी अशी गोष्ट की सेकंड फेजची जी with interviewची यादी आहे ती लवकरच लागणार आहे. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये with interviewची यादीसुद्धा दिसून जाईल.
अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ मी याच्यानंतर जो बनवणार आहे, ज्याच्यामध्ये मेरिटवरती आपण डिस्कस करणार आहोत की विदाऊट इंटरव्ह्यूचं मेरिट कसं वाढलेलं आहे, ऑप्टिंग आउटचा काय विषय आहे, त्याच्यानंतर टेट थर्डमध्ये कोणकोणते बदल व्हायला पाहिजेत, 13 कलमी कार्यक्रम जो बरेच अभियोग्यताधारकांसाठी काम करणारे यूट्यूबर चॅनल्स आहेत किंवा यूट्यूबर आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांची मागणी काय आहे किंवा आपल्या सर्वांची मागणी काय आहे, या टेटच्या सर्व प्रश्नांची उकल आणि त्याबद्दल सर्व डिस्कशन आपण त्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मात्र तुर्तास या बातमीवरती विश्वास ठेवू नका. तुमची परीक्षा ही निश्चितच एक 4-5 दिवस पुढे जाणार आहे. त्या पद्धतीचं परिपत्रक आणि हॉल तिकीटचं परिपत्रक आपल्याला दोन्ही आज संध्याकाळपर्यंत यायला हवेत आणि येतील अशी आपण अपेक्षा बाळगूया. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.